भारत मुक्ती मोर्चाच्या वतीनं बुधवारी जेल भरो आंदोलन करण्यात येणार आहे.
भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमानं बुधवार दिनांक नऊ एप्रिल रोजी सायंकाळी चार वाजता सोलापुरात जेलभरो आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती ॲडव्होकेट योगेश शिदणगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेस फारुख शेख, ॲडव्होकेट सैपन शेख, अभिषेक शिंदे आदींची उपस्थिती होती.
भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा व विविध सामाजिक संघटनेच्या माध्यमातून येत्या नऊ एप्रिल रोजी देशव्यापी जेल भरो आंदोलन होणार आहे. त्या अनुषंगाने आज पत्रकार परिषद आपण इथं घेत आहोत. त्या जेल भरोचे विषय आहेत, जेल भरो आंदोलनाचे जी ईव्हीएम मशीन आहे ती ईव्हीएम मशीन बंद झाली पाहिजे आणि बॅलेट पेपरनुसार निवडणुका झाली पाहिजे, एक नंबरचा विषय आहे. आणि ओबीसी सह S C S T, O B C, N T D N T, V J N T आणि मायनॉरिटी मधील सर्व धर्मातील समूहाचे जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि त्यांना लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांचं प्रतिनिधित्व म्हणजे रिझर्वेशन आरक्षण देण्यात आलं पाहिजे.